नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती, Vedankur Ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते. सध्या संसर्गजन्य व्याधीमध्ये ताप, सर्दी, खोकला याचं प्रमाण खूप वाढताना दिसत आहे आणि म्हणूनच मी त्याच्यावर उपाय असणारे 5 आयुर्वेदिक वनस्पती त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती सांगणार आहे, ज्याचा वापर केल्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढू शकते आणि ताप, सर्दी, खोकला झाला असेल तर ते सुद्धा कमी होऊ शकतं. तर पहिली वनस्पती आहे गुळवेल. गुळवेल ही एक वेल आहे ज्याचा वापर तापासाठी केला जातो. तापासाठी अशी ही प्रसिद्ध असणारी गुळवेल ही याचंच नाव अमृतासुद्धा आहे. आयुर्वेदामध्ये याला गुडूची असेही म्हणतात. त्याचेच लॅटिन नेम टिनोस्फोरिया कार्डोफोलिया आहे. हे शरीराला ताजेतवाने ठेवण्याचे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे गुणधर्म असलेले एक महत्त्वाचं औषध आहे, जे तापासाठी अत्यंत उपयुक्त आहे. यामध्ये अँटीपायरेटिक गुणधर्म आहेत जे ताप कमी करण्यास मदत करतात. याची चव अतिशय कडू आहे आणि म्हणूनच या पाचही वनस्पतींचा वापर करण्याआधी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा. गुळवेलाचा काढा, गुळवेलाच्या गोळ्या किंवा गुळवेलाची पावडर या स्वरूपात ते सेवन केले जाते. हे शरीराचे तापमान नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. तसेच तापामध्ये आलेली अशक्तपणा, त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा मदतच करतं. त्याशिवाय गुळवेल हे शरीरातील विषारी द्रव्यांचे शुद्धीकरण करते, ज्यामुळे ज्वराचं कारण असलेल्या विषाणूंचा नाश होतो. यामुळे शरीर शुद्ध होते आणि ताप लवकर उतरण्यास मदतच होते. गुळवेलाचा काढा करून तो पिल्यास अतिशय उपयुक्त ठरतो. या गुळवेलामध्ये तुळशीची पाने घालून काढा केल्या तर तो लगेच ताप उतरण्यास मदतच करतो. तर तो काढा कसा करावा? गुळवेलाचं एक कांड घेऊन हाताच्या बोटांएवढं एक कांड घ्यावे. तसेच तुळशीची 5-6 पानं, एक मिरं या प्रमाणात घेऊन 2 कपामध्ये हे सर्व टाकावे. गुळवेलाची कांड आणि तुळशीची पानं ही बारीक ठेचावीत आणि नंतर ती 2 कपामध्ये टाकून ते उकळून घ्यावेत. त्याचं 1 कप होईपर्यंत ते आटवावे. आटल्यावर त्यामध्ये ते गाळून त्यामध्ये थोडासा मध मिसळून तो काढा दिवसातून 2दा घ्यावा. असा हा काढा रोज घेतल्याने ताप कमी होण्यास मदतच होते. गुळवेलाच्या काढ्यात तुळशीचे पाने घालून सेवन केल्यास तापावर अधिक चांगला परिणाम दिसून येतो. तुळशीचे प्रतिजैविक गुणधर्म आणि गुळवेलाचे ज्वरघ्न गुणधर्म एकत्र येऊन ताप करण्यास मदत करतात.
असे हे ज्वरावर म्हणजेच काय तापावर असलेले हे प्रभावी औषध तुम्ही वापरल्यास नक्कीच ताप कमी होतो. दुसरं पारिजातक. पारिजातकाची फुलं ही तुम्ही बघितलीच असाल. पारिजातकाचे झाड हे सुद्धा तापासाठी अतिशय उपयुक्त आहे. पारिजातक हे एक सुगंधी फुलाचं झाड आहे, ज्याचे वनस्पतिक नाव निक्टॅनेस आर्बोटेरेस्ट्रिस आहे. या झाडाची पाने, फुले आणि खोड आयुर्वेदात औषध म्हणून वापरली जातात. विशेषतः पारिजातकाच्या पानांचा उपयोग ज्वराच्या उपचारासाठी केला जातो. पारिजातकाच्या पानांमध्ये नैसर्गिक ज्वरघ्न म्हणजेच काय अँटीपायरेटिक गुणधर्म असतात. या पानांचा रस किंवा काढा सेवन केल्याने शरीराचे तापमान कमी होण्यास मदत होते. तसेच तापामध्ये जे सांधेदुखी किंवा पचनशक्ती बिघडते, अग्निमांद्य होतो, प्रतिकारक शक्तीसुद्धा कमी होते, या सर्वांवर पारिजातकाचा काढा अतिशय उपयुक्त ठरतो. पारिजातकाचा काढा करताना पारिजातकाची पानं आधी स्वच्छ धुवून घ्यावीत आणि नंतर ती बारीक करून त्याचा 2 कपाचा 1 कप काढा करून तो काढा सकाळ संध्याकाळ घेतल्याने नक्कीच खूप चांगला फायदा होताना दिसून येतो. असे हे पारिजातक अतिशय उपयुक्त असे आहे. ते तुम्ही वापरल्यास तुमची प्रतिकारक शक्तीसुद्धा वाढून ताप होणार नाही किंवा ताप आलेला असल्यास तो कमी होण्यास मदत होते. तिसरं अडुळसा. अडुळसा तुम्ही सगळ्यांनी नाव ऐकूनच असाल किंवा ते पाहिलेलं असेल. तर असा हा अडुळसा, ज्याला आयुर्वेदामध्ये वासा असेही म्हणतात आणि त्याचं लॅटिन नेम यष्टिका ॲडाथोडा आहे. अशा या अडुळशाची पाने, फुले आणि मूळ यांचा औषध म्हणून वापर केला जातो. अडुळसा विशेषतः श्वसन मार्गातील आजारांवर उपयोगी ठरते. खोकला कमी करण्यासाठी सुद्धा अडुळसा एक प्रभावी औषध आहे. या वनस्पतीच्या पानांमध्ये असलेले वॅसिनिन हे घटक खोकला कमी करण्यास मदत करतात. अडुळशाचा रस किंवा काढा घेतल्याने कफ सुटायला मदत होते आणि तो बाहेर पडण्यास उपयुक्त ठरतो, ज्यामुळे खोकल्याचा त्रास कमी होतो. सर्दीमध्ये अडुळशाचा काढा खूप उपयुक्त ठरतो. अडुळसा हे वातशामक आणि कफनाशक असल्यामुळे सर्दीमुळे झालेले नाक बंद होणे, घसा खवखवणे अशा समस्या दूर करण्यास मदत होते. अडुळशाचा काढा कसा करावा? अडुळशाचे काढा करण्यासाठी ताज्या पानांचा वापर करावा. पाने स्वच्छ धुवून त्यांना पाण्यात उकळून घ्यावे. असा हा काढा त्यात तुम्ही मध घालून सेवन केल्यास कफ सुटून सर्दी पण लवकर कमी होते. अडुळशाचा रस मधासोबत घेतल्यास तो अधिक प्रभावी ठरतो. यामुळे घशातील खवखव कमी होते, श्वास घेण्यास होणारी अडचण दूर होते आणि शरीराला आराम मिळतो. असे हे प्रभावी औषध तुम्ही नेहमी सेवन केल्यास खोकला आणि सर्दीच्या समस्यांवर अतिशय छान काम करते. चौथं, हळद.
हळदीचे दूध हे नेहमी सेवन केले जाते. या हळदीच्या दुधालाच गोल्डन मिल्क असेही म्हणतात, जे खोकला, सर्दी आणि तापाच्या त्रासांवर प्रभावी ठरू शकतं. हळद आपल्या आहाराचा महत्त्वाचा भाग आहे. हळदीमध्ये असणारे कर्क्युमिन हे घटक अँटी इन्फ्लॅमेटरी, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरल गुणधर्मांनी समृद्ध आहेत. यामुळे हळदीचे दूध हे अनेक आजारांवर प्रभावी ठरतं. खोकल्यावर हळदीचे दूध हा एक नैसर्गिक उपाय आहे. हळद श्वसन मार्गातील सूज कमी करण्यास मदत करते, ज्यामुळे खोकला कमी होतो आणि घशाला आराम मिळतो. सर्दीमध्ये नाक बंद होणे, घसा खवखवणे यासारख्या समस्या होतात. हळदीचे दूध या समस्यांवर उत्तम उपाय ठरते. हळदीमध्ये असलेले अँटीबॅक्टेरियल गुणधर्म सर्दीच्या विषाणूंना नष्ट करतात आणि शरीरातील वात आणि कफ कमी करतात. तापाच्या वेळी हळदीचे दूध पिल्याने शरीरातील सूज कमी होते आणि तापाचं प्रमाण कमी होते. हळदीच्या दुधामुळे शरीरातील विषाणूंची लढण्याची क्षमता वाढते आणि शरीर लवकर ठीक होते. हळदीचे दूध तयार करताना 1 कप दुधामध्ये पाव चमचा हळद घेऊन ती थोडीशी गरम करावी. असे हे गरम दूधच फुंकून प्यावे, जेणेकरून घशालाही शेक मिळतो आणि खोकला कमी होण्यास मदत होते. हळदीचे दूध नियमित सेवन केल्याने सर्दी, खोकला आणि ताप यासारख्या आजारांपासून बचाव होतो आणि शरीर सुदृढ राहते. असे हे साधे पण प्रभावी उपाय जे खोकला, सर्दी आणि ताप यासारख्या आजारांवर अत्यंत उपयुक्त आहे. याचा नियमित वापर करून तुम्ही तुमचं आरोग्य सुधारू शकता. पाचवं, निलगिरी. निलगिरी या औषधांबद्दल तुम्ही ऐकून असाल, ज्याचा उपयोग श्वसनाच्या समस्या, खोकला आणि सर्दीसाठी केला जातो. निलगिरीचं तेल, ज्याला इक्लिप्टस तेल असेही म्हणतात, हे तेल इक्लिप्टस वृक्षाच्या पानांपासून मिळवलं जातं. त्यात असणारे असंख्य औषधी गुणधर्म श्वसनाच्या समस्यांसाठी उपयुक्त ठरतात. खोकल्यामध्ये निलगिरीचे तेल अत्यंत फायदेशीर ठरते, ज्याचा वाफेचा उपयोग केल्यास खोकल्यामुळे झालेले छातीतील कफ कमी होतो. काही थेंब निलगिरीचे तेल गरम पाण्यात घालून वाफ घेतल्यास श्वसन मार्ग मोकळा होतो आणि खोकल्याचा त्रास कमी होतो. सर्दीमुळे नाक बंद होणे, घशातील खवखव आणि श्वास घेण्यात होणारा त्रास कमी करण्यासाठी निलगिरी तेलाचा उपयोग केला जातो. निलगिरी तेलाचा वास घेतल्याने किंवा नाकाजवळ लावल्यास सर्दीची लक्षणं कमी होतात. निलगिरीचे तेल वापरण्यासाठी तुम्ही ते बाममध्ये मिसळून छातीवर लावू शकता किंवा गरम पाण्यात घालून त्याची वाफ घेऊ शकता. काही थेंब तेल उशीवर घातल्यास रात्री शांत झोप लागते आणि सर्दीसुद्धा कमी होते. निलगिरी तेलाचे हे गुणकारी फायदे तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच याचा वापर करा. असे पाचही वनस्पतींचा उपयोग मी आत्ता सांगितलेला आहे, ते तुम्ही नक्की वापरून पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.